पोलीस वाहनात हायटेक कॅमेरा बसविल्याने गुन्हेगारांवर राहणार करडी नजर. सिल्लोड शहरातील पोलीस वाहनात बसविण्यात आलेल्या कॅमेऱ्यातून कैद होणार शहरात घडणाऱ्या घडामोडी. शहरात घडणाऱ्या घडामोडींवर लक्ष ठेवण्यासाठी सिल्लोड शहर पोलीस स्टेशनच्या पोलीस वाहनावर हायटेक कॅमेरा बसवण्यात आला असून यामुळे कायदा व सुव्यवस्थेवर करडी नजर असणार असल्याची माहिती सिल्लोड शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शेषराव उदार यांनी दिली. सिल्लोड शहरातील पोलीस वाहनांवर हायटेक तंत्रज्ञान असलेल्या तीनशे साठ कॅमेरा बसवण्यात आला. या कॅमेऱ्यातून एक किलोमीटरपर्यंत घडामोडी तसेच कॅमेरा लाईव्ह रेकॉर्डिंग देखील करणार आहे. रात्रीच्या वेळेस देखील पोलिसांना चांगली मदत यामुळे होणार आहे. अत्याधुनिक यंत्रणेचे प्रशिक्षण, संबंधितांचे प्रशिक्षण शहर पोलिसांना देण्यात आल्याची माहिती सिल्लोड शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शेषराव उदार यांनी दिली. पोलीस वाहनात यासाठी इन्व्हर्टची सुविधा करण्यात आली आहे. छोटा स्क्रीन बसवण्यात आली असून याद्वारे सर्व घडणाऱ्या घडामोडी यात कैद होणार आहेत. होणारे सर्व रेकॉर्डिंग थेट पोलीस अधीक्षक कार्यालयाशी जोडले गेले आहेत. यामुळे शहरात घडणाऱ्या घडामोडींवर वरिष्ठांचे विशेष लक्ष राहणार आहे. हायटेक कॅमेऱ्यामुळे पोलिसांना मदत मिळणार आहे. गाव दर्शन LIVE प्रतिनिधी गणेश शेळके, सिल्लोड.